देवेंद्र फडणवीस म्हणाले, सैफवरील हल्ल्याचे धागेदोरे पोलिसांकडे, लवकरच तपास पूर्ण होईल. बीड प्रकरणातील आरोपींनाही सोडणार नाही. सतीश चव्हाण अजित पवार गटाच्या वाटेवर, शिर्डीत होणार पक्षप्रवेश. विधानसभेच्या वेळी अजितदादा गटातून आले होते शरद पवार गटात. सैफ अली खानवरील हल्ल्यामागे चोरी एकमेव हेतू, अंडरवर्ल्ड टोळीचा हात नाही. गृहराज्यमंत्री योगेश कदम म्हणाले, मागणी केल्यास सुरक्षाही देऊ. देवेंद्र फडणवीस 2018 नंतर प्रथमच दावोसला जाणार. FDI मध्ये राज्य 5व्या क्रमांकावरून आले होते पहिल्या क्रमांकावर. धनंजय मुंडेंचा राजीनामा का मागता? केज तालुक्यातील दिव्यांग व्यक्ती आक्रमक, पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन. वाल्मिक कराडवरील गुन्हे मागे घेण्याची केली मागणी. मंत्री धनंजय मुंडेंचा पायखुलात. कृषी मंत्री असताना साहित्य खरेदीसाठी घेतलेल्या निर्णयावर आक्षेप, न्यायालयाचा मात्र प्रश्नचिन्ह. उज्ज्वल निकम, देवेंद्र फडणवीस यांच्यात 2:20 मिनिटे चर्चा. संतोष देशमुख हत्या प्रकरणात नियुक्ती होण्याची शक्यता. अजित पवारांकडून शरद पवारांना धक्का. बालेकिल्ला मजबूत करण्यासाठी सरसावले पदाधिकारी, स्वगृही परतण्याच्या तयारी. दलित आदिवासींवर अत्याचार रोखण्यासाठी महत्वाची समिती निष्क्रिय. 2018 नंतर एकही बैठक नाही. मुख्यमंत्री फडणवीस आणि शिंदे ठाकरे यांना कायदेशीर नोटीस. अजिंक्य रहाणेचा संगमनेरच्या विकासासाठी संकल्प. मेधा महोत्सव, विद्यार्थ्यांशी संवाद, आंतरराष्ट्रीय स्तरावर नेण्याचे आश्वासन. कर्मिक्षा बँक घोटाळा, 300 व्यावसायिकांची फसवणूक. 1.5 वर्षापासून रखडलेल्या चौकशीला वेग. आयुक्तांनी अधिकाऱ्यांना विचारला जाब. काँग्रेसचे प्रवक्ते गोपाल तिवारींचा संघप्रमुखांवर हल्लाबोल. म्हणाले, स्वातंत्र्य संग्रामात कोणतेही योगदान न देणाऱ्यांना त्याचे महत्त्व कळणार नाही. विद्यापीठातील भरती प्रक्रियेला पुन्हा खीळ. राज्यपाल कार्यालयाकडून डीन आणि प्राध्यापक पदांच्या नियुक्त्या स्थगिती. हिवाळ्यात भाजीपाल्याचे दर कडाडले. अमरावतीत पालेभाज्या 10 ते 15 रुपये किलो, फक्त लसूण 350 रुपये किलोने महाग. पुण्यात आंतरराष्ट्रीय व्यंगचित्र महोत्सवाला सुरुवात. बालगंधर्व कला दालनात 280 कलाकारांच्या व्यंगचित्रांचे प्रदर्शन सुरू.
पुण्यात 2 दिवसीय ग्रंथोत्सवाची मेजवानी. 22-23 जानेवारीला गांधी भवनात विविध साहित्यिक कार्यक्रम. चंद्रकांत पाटील करणार उद्घाटन. एसटी महामंडळ दरवर्षी 5000 नव्या लालपरी खरेदी करणार. परिवहन मंत्री सरनाईक यांचा निर्णय. महामंडळाच्या कामकाजाचा घेतला आढावा. बोर्ड परीक्षांमध्ये कॉपी रोखण्यासाठी कडक उपाययोजना. 10वी 12वीच्या परीक्षांकडून शिक्षण विभागाकडून विशेष नियोजन. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे. पुण्यात पर्यटन महोत्सवाला सुरुवात. 50 टुरिस्ट कंपन्यांचे स्टॉल्स, पर्यटन प्रेमींना प्रेरणा आणि महाराष्ट्र पर्यटनाला चालना देण्याचा उद्देश. बनावट एनसीओचा धक्कादायक प्रकार. वडगाव शेरी येथील बांधकामासाठी संरक्षण मंत्रालयाचे खोटे नाहरकत प्रमाणपत्र देणाऱ्या एजंटवर गुन्हा दाखल.